नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
तारगाव विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी राजेंद्र निकम आणि उपाध्यक्षपदी शहाजी पोकळे यांची एकमुखी निवड. तारगाव, तालुका कोरेगाव येथील तारगाव विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी राजेंद्र विठोबा निकम तर उपाध्यक्षपदी शहाजी महादेव पोकळे यांची एकमुखी बिनविरोध निवड झाली आहे. अध्यासी अधिकारी आणि सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, अभिमान थोरात यांनी ही माहिती जाहीर केली. निवडणुकीनंतर आयोजित कार्यक्रमात मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि सभासद उपस्थित होते. कार्यक्रमातील मान्यवर: संस्था मार्गदर्शक आणि सह्याद्री साखर कारखान्याचे उपाध्यक्ष कांतीलाल पाटील, विलास मोरे, वसंतराव शिंदे, लक्ष्मण विठोबा निकम, दादासो शंकर थोरात, श्यामसुंदर जंगम, लक्ष्मण मोरे यांच्यासह नूतन संचालक, सभासद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुभेच्छा संदेश. माजी मंत्री आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करून पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. विशेष उपस्थिती: सरपंच कांचन बळीप, माजी सरपंच सुनीता पाटील, वंदना निकम, संजय घोरपडे, दिनकर यादव, दाजीराम यादव, किशोर यादव, बाबासो मस्कर, गोरखनाथ काळे, राजू पाटील, रमेश गोळे, विजय आवळे, राजाराम गुलगे, ऋषी जाधव, अशोक साळुंखे, तात्यासो उपासे, सुखदेव मोरे, बजरंग भोसले, दत्तात्रय कुदळे, मोहन यादव, दत्तात्रेय मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.